चल बाई, पटकन छोले आता शिजवते आणि भटुऱ्यांचं भिजवून ठेवते. छान मस्त मग आज नाश्त्याला छोले भटुरेच करते.
योगिता, ए योगिता.
हा उठले वाटते. हा आले.
<laughs> झाले का तुझं आंघोळ पांघोळ? बरं आहे बाबा. काय लावलं गॅसवर, काय चालू आहे?
हा काही नाही, छोले भटुरे बनवते म्हटलं नाश्त्याला. तुम्ही ब्रश केला का? आंघोळ करायची तर करून घ्या, या पटकन मी चहा करून देते.
तुमचा झालाय का चहा? खूप वेळ झोपलो लेक, पावणे नऊ वाजले, उठवलाय नाही तो.
अ, कशा आले हो? आता तुम्ही काल एवढं दगदग करत आले, मग झोपले तर काय होऊन राहिलं. आमचा झाला चहा. बापा बाबा तर गेले वावरात, ते पाणी आलं ना काल, तर खूप सारे आंबे पडले म्हणत ते आलते ते भाऊ सांगायले, तर बाबा गेले मग सकाळीच.
तुला तितकी गार झोप लागली. तू कधी उठली आणि कधी आली मला काही माहिती नाही.
<laughs> मला माहित होतं झोप लागलेली म्हणून मी आवाजही दिला नाही, चालली आली सरळ खाली. बसा मी चहा करून देते. पटकन मस्त गरमागरम भटुरे बनवते आणि मग नाश्ता करा.
नाही ते राहू दे सगळं, आता घरी नको बनवत बसू, चल आपण बाहेर जाऊ.
बाहेर? नाही हो, सकाळी सकाळी कसं काय बाहेर? घरचे सगळे कामावर आले, म्हणजे सगळे घेऊन का, म्हणजे कसं बाहेर कसं?
आता येडू बाई, आपण जाऊ दोघं फिरायला. चल आज मस्त कुठेतरी जाऊया छान दिवसभर. हा तिकडेच नाश्ता जेवण पाणी. चल मस्त पिक्चर पिक्चर पाहू. चल काही घ्यायचं आहे का तुला? हा चल बाहेर आज मस्त पूर्ण दिवस स्पेंड करू, मस्त दोघं जरा जाऊ फिरायले.
हा बापरे, मला रात्री का नाही सांगितलं? मग मी पटकन उठून पटकन पटकन आवरलं असते ना. आता मी घरात कोणाला काहीच नाही सांगितलं, मी बसली माझे कामं करत शांततेत. मग नाश्ताही नाही झाला, माझा स्वयंपाकाचंही काहीच नाही. कपडे भिजत घातले मी आज, मला काय माहिती तुमचे कालचे सगळे कपडे भिजू घातले मी.
मग काय होते, आई धुते मग. चल मग आपण जाऊ. आईला सांगून दे आम्ही चाललो म्हणा बाहेर फिरायला, आई करते मग.
हा नाही नाही, एवढं सगळं नाही ना, एवढे सगळे कपडे मी सगळे ड्रेस भिजू घातले तुमचे. मग आई म्हणजे कपडे धुतील का? एक तर ते मशीनमध्ये टाकता येत नाही, तुमचे शर्ट आहेत टी शर्ट आहेत ते मशीनमध्ये काही व्यवस्थित धुतल्या जात नाहीत. आणि स्वयंपाकही राहिला, मी छोले शिजू घातले. आता एवढं सगळं कसं म्हण चांगलं नाही वाटत ना. आपण संध्याकाळी जाऊ ना.
नाही नाही चल आता संध्याकाळी संध्याकाळ काय संध्याकाळचं काय आलं. चल मी सांगून राहिलो ना, चल मला चहा कर, अं, चल मस्त तयारी करून चाललो जाऊ. हो हो हो, हे इकडे झाडं आणले का योगिता? हे रिकामे काम लयच करत राहतो तू बा, पण मस्त दिसून राहिले हे.
हा हो <laughs> छान दिसतात ना.
आवर लवकर.
राजूला म्हणतो आज आता चल म्हणतो मामाच्या घरी, लय दिवसाचा गेलोच नाही त्याच्या घरी. हा जाता येते आता, ते तिले बरं नव्हतं पद्माले, तर जाता येते भेटीले. आला हात आता गाडीनं जाता येते येता येते, येता येता मंदिरात दर्शनही घेता येते म्हणतो मोर्शीले. सांगतोच आता राजूला म्हणतोच आज. <laughs> हो सांग मी आता वेळेवर माझं काहीच नाही झालं तर कसं चांगलंही नाही वाटत. काच हो काय कुठे गेला राजू? हा तर चांगलं नाही वाटत. नाश्ता कर ना लवकर लवकर. तू उठला ना, दिसला मला उठून आला तर. <laughs> कुठे गेला तू?
हा आहेत ना मागे तिथं आई ते. हो बरं, तू कर तुला नाश्ता पाणी कर आणि भरभर स्वयंपाक कर. नाश्ता काय करून राहिली तर हे पा, मी काय म्हणतो, अं, आज ना राजून मी मामाच्या घरी जातो. हा येता येता त्या आमच्या मा मामाहेरातल्या देवीच्या वटीतच दिलं होतं राजूले, तर ती त्याला पाय लागून आणतो. हा लय दिवस झाले गेलाच नाही तो, काही जात नाही मनानं. आता जातो, त्या मामीची तब्येत नाही ना बरोबर, तिची भेट होते कारणाल निमित्त अन पाय लागणं होते. बाबू रे आ बाई ते तर बाहेर चल म्हणतात.
हो दे ना योगिता, दे ना चहा, चल ना मग लवकर.
हा ना, तिला तर म्हटलं चहा कर कर ना मग चहा, त्यानं तोंड धुतलं ना. <laughs> बाबू लागली झोप साजरी. हा लय झोपला, उशीर आला ती नाही काय लाईन जात जाय बापा, मी म्हणून सांग राजूले जाय की तशीन <laughs> हे पाणी आई आलं ना राती, त्याच्या लाईन जात जाय. राजू मी काय म्हणतो हे बाय, अं, आज की नाही अं, चल बरं आपण मामाच्या घरी जाऊ.
कशाला?
अरे ते त्या मामीची तब्येती नाही बरोबर, भेटही होते आणि त्या देवीच्या पाया लागून येऊ ना. हा म्या म्हणलं होतं तुला साजरी नोकरी लागली, हे झालं साजरं की अं, येईन म्हणून पायाला गेले त्या देवीच्या तर वटीतला आहेस तू. हा चल ना बाबू, पाया लागून घे ना.
नाही आई, आज आम्ही फिरायला चाललो बाहेर. योगिता तुला सांगितलं नाही का?
नाही, तिनं तर काही सांगलं नाही का हो? मी तुला सांगून राहिले तर तू काही सांगत नाहीस की आमचं काही ठरेल आहे म्हणून. नाही आई, ठरलेलं काहीच नाही. यांनी आता आता उठून आले ना, तर आता म्हटलं, आधी काहीच ठरलेलं नव्हतं. हम्म मग जाणं होतं तुले तर सकाळून लवकर उठती, भरभर करते, निवड म्हटलं धुणं काय भिजू घातला ते माय बाई. आई मला माहितीच नव्हतं ना, यांनी आता म्हटलं. अहो आधी सांगितले का बरं तुम्ही मला?
आता ते काय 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 कोणतं ठरलेली गोष्ट आहे का? का मुहूर्तावर करायला लागते? चाललो आम्ही, चाललो. आवर ग योगिता लवकर, चल लवकर. त्याला झालं तर तुझ्या वडिलांकडे जाऊ, आई बाबाची भेट होते तुझ्या.
असं म्हणजे समजा तुमचं ठरेल आहे, माहेरात चालली नाही. मग मला उत्सक बाया बाया सांगा लागत होतं बाई. मी काय आले त्या मामीला फोन लावत होते आणि सांगत होते की आम्ही येऊन राहिलो. तिले उगाच सांगून ठेवलं ते आता स्वयंपाक पाणी काही करून ठेवीन, काही म्हणून येतात येतात. तुमचं ठरलं होतं बाई, तर आधी उत्सक म्हणा लागत होतं. बाई सांग, मला यातलं काहीच माहित नाही. हा माणूस त्याच्या मनानंच प्लॅन करते आणि आईले असं वाटेन की आता मीच सगळं ठरवलं आणि आईले काही सांगितलं नाही आणि आणली मी घेऊन चालली आई बाबाच्या भेटीले. काय बाई आता आईली राग आला. या दोघा मायला काहीचे आपापले प्लॅन चालतात आणि माल्यावरच प्रेशर आणतात.
योगिता, ते शर्ट कुठं आहे का माझं त्या मागच्या दिवाळीचा?
आ हो आई, गॅसवर छोले आहेत. गॅस कमी करता का? राहू दे, गॅस बंद करून टाकतो. ते छोले आणि मले मला काही येत नाही, ती मी आम, भाजी भाकर करीन. त्याच्यानं काही होणार नाही ना भाजी भाकर करून जा ना. मग मी करीन मग आमचा स्वयंपाक आणि जीव आम्ही आमच्या वक्तार. ते बंद करू माहित त्याला छोले बेले आम्हाला नाही करावं लागत काही ते आणि काही नाही ते.
अव आलाच नाही का राजू आणि योगिता अजून? तिकडे गेला अशीन सासरवाडीले, म्हणून उशीर झाला. येतीन ते येतीन, नाही तर राहतीन मुक्कामी. आपल्याला काय वक्तावर सांगतात. आधी द्यायचा भात शिजेल असते सारा. उशीक बया बायानं म्हणत नाही की सकाळपासून उठली होती ना, पण असं नाही का आई आम्ही इकडे चाललो का तिकडे चाललो का, असं करू राहिलो का तसं करू राहिलो. ह मस्त निसंताने धंदा करून राहिली. टोपलं भर धुणं तिथे भिजू घालून दिलं. हा आणि लागे इकडे ते कोणते हरभरे भिजू घातले होते, शिजेल ठेवले, ते छोले छोले करतो म्हणे कायचे तर. हा आणि लागे चालली गेली नवऱ्या संग. असं गावा गेले असतील मग त्यात काय जाऊ ना. तर तू आला ते किती दिवसाची गेली नाही, मग गेली असतील भेटीले. मग काय होऊन राहायला गेले तर तो स्वयंपाक करणं जीवाराला वाटते. दाखव मी करतो, दाखव भाकरी टाकू का पोया करू, तू भाजी माझी कर तू काही. झाला मा स्वयंपाक केला म्या, फोडणीचं वरण केलं आणि पोया केल्या. पण म्हटलं बयाशक सांगेले. हा म्या मा भाऊ झाले फोन लावला, म्हणलं ब राजू आला तर आम्ही येतो म्हटलं दर्शनाले. तू वटी कितीचं म्हणे, तिनं फोनवरून सांगतो म्हणे आणू नका म्हणे बाई, मी सगळं काढून ठेवतो. म्हटलं नाही मा करूनच आणतो म्हटलं मी देवीची वटी वटी भरतो म्हटलं, त्याचं दर्शनही होते. आणि ती बिमार आहे तुम्हाला सांगलं ना, तर तिचं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं तर म्हटलं त्या निमित्ताने तिची भेटही होते. हा आल्या बाई बाई भेटीले आणि लागे सरस होती म्हटलं एका ते तर लागे यायचं तर माय आधीच ठरती. हा आपल्याला काही सांगत नाहीत, पुसत नाहीत, विचारणं तर दूरच दूर, सांगायला लागत नाही माय बाई.
योगिताबाई, भांडे द्या ना.
अबा सुमे हा बाय ते भांडे घासून तर तिथे कपडे भिजू घालले नाहीत तेवढे कपडे धुई मा.
अमाय, धुणं आताच धुवा लागते का? तिकून येतो ना त्या माधुरीबाईच्या घरचे भांडे घासून, मग धुतो ना. भांडे घासून देतो म्हटलं तुमचे, त्याच्या घरचे भांडे घासून येतो.
लवकर यायचो मग, व्हायलाही पाहिजे. चालल्या त्या योगिता बाईनं लय घमीला भर कपडे भिजू घातले आणि चालली गेली गावाले.
गावाला गेल्या का योगिताबाई? असं मला सांगलंय नाही काल तर काय भाऊ आले ना?
अ भाऊ आले ना म्हणूनच गेली, मायच्या घरी गेली. तू धुज धुनच आहे भांडे घासते तेवढ्याच भांडे बाहेर नेऊन ठेवले माहिती. आणि लागे ये लवकर भांडे घासून ते धुणं धुई, व्हायलाही पाहिजे ते.
हा धुतो ना.
अव रत्नी एवढी काय फडफड फडफड करून राहिली, म्हटलं अशीन त्यानं म्हणून गेले. तू या तर अंगात चालली जशी गेले गेले माझ्या घरी गेली माझ्या घरी गेली, मग जाऊ दे ना भेटीला गेली. मग गेली तर मला काही म्हणणं नाही ना, गेली तर मग उलसक सांगून. हा आता तिथं काय वक्तार ठरलं काय? हा रात्रीच ठरलं अशीन, हिचाच सारा प्लॅन अशीन. हा नाही तर राजू काल एवढा दगदग करत आला नाज लागे गेलाय असता का लागे. हा मीच तर म्हणू त्याला की आज म्हणू की नाही म्हणू की नाही चाल, पण म्हटलं बाई जाऊ दे म्हणतोच. हा मामाचं घर का लोकांचं घर आहे तर तिथं जाऊन आराम करीन. आता सासरवाडीले त्याचा आराम होते काय? बसच लागते ना पाहुणे बा पाहुणे बा करून. हा अंग टाकणं होते का काय होते? पण हिनं सर ठरवलं असेल, हिचाच प्लॅन असेल सारा. हा आणि तो तर काय म्हणते मग अशी आहे ना. हा खाली मुंडी पाता डुंडी बोलत नाही, पण वाट बोलत नाही. असं बया बया मला म्हणे की आम्ही चाललो आई, म्या का नाही म्हणलं असतं. सारा घरातला धंदा तसाच पडेल. हा उठल्या निघाल्या बाई, इतकं वक्तार थय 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 असते का कुठे? हा कुणाच्या घरी होते का सैन? मी करतो तर लयच झाले की नाही मग आता हे. हा स्वयंपाक करा आई, स्वयंपाक राहिला धुणं धुयला आहे पाहते धुत धुहा नाही तर आता बरं झालं ते सुमी आहे म्हणून, नाही तर दूध बसा लागलं असतं ना मला. मग वरून मशीनीत टाका लागत नाही ते धुणं, त्याचे शर्टाच्या बटणं तुटतात. मग ते धूल भिजू घालायच्या ते समजला नाही का काले भिजू घाला, चार दिवसांनी भिजू घालायला लागत होतं. हा काय करा माय रत्नीच, आता गेली तर गेली. फारच बाई आहे रत्नीच्या अंगात येते नेरा उलशाक उलशाक गोष्टीवरून. फोन घेऊन आलता का तिचा? येते का मुक्कामी आहे? फोन नाही आला. घरून गेली तर सांगून नाही गेली येते संध्याकाळी का मुक्कामी येतो. येतो म्हटलं फक्त, आई येतो. मी म्हणलं या, झालं. मी काय करू फोन? तिला काही काम नाही का फोन करायचं? राहीन राहतीन राहतीन, येतीन तर येतीन. मी का स्वयंपाक करून ठेवणार आहे का? येईन तर येईन आणि करीन, नाही तर देईन तिची मायशी दोरी. मी नाही करून गिरून ठेवत. केला आमचं दोन आहे. तुम्ही बाई ह्या पा पोळ्या आहेत, जून घ्या, काही ठेवा लागत नाही संध्याकाळी संध्याकाळसाठी ताईले. भाऊली इकडेच बोला जा जायले.
बापारी, योगिताबाई गावाला गेल्या वाटते आईच्या घरी, म्हणून रत्नाबाईच्या जीवावर आली माय बाई व. चाल बाई सुमे, काही भादर भादर करू नको, मुकाटानं भांडे घास आणि ये बाई देते धुणं धुवून, नाही तर तू योगिताबाईवरचा ताव तोल्यावरच काढला जाईन. रत्नाबाई तुलाच धुईन. कुठे बसतो माय बाई. चल बाई येतो बाई त्या माधुरीबाईच्या घरून पटकन भा धुणं भांडे घासून आणि देतो बाई या बाईचं धुणं धुवून. आपल्याला काय करायला लागते माय, सासू नाही जेव्हा आपण काय पळा. आई चहा देवा, कुठे गेली बाई? अजून झोपा वाटते बोले. एवढ्या लवकर हा दिवस निघतेच काऊन काही समजत नाही बाई. बातच ऊन पडते, नऊ वाजले बाई, झोपही नाही झाली. जाऊ दे, झोपतोच वाट, अजून झोपतोच थोड्या वेळ, जाऊ दे. आई वा कुठे गेली हो माई आई?
खावा माधुरी, आता उठली का?
आ पायल हो वा, तू कुठे गेलती वा? हो वा पायल आता सुटली. तू कुठे गेलती माय बाई एवढा सकाळून सकाळून?
आता बाय बाय सकाळून काय मा दहा वाजले ना. मी तो कम्प्युटरचा कोर्स लावला ना, तर ती चालली मी. त्या काऊन नाही लावला?
जाऊ दे बाई, मी नाही लावला, लावतो म्हटलं ना, जाऊ दे आता.
आता काय बापा, तुला तर लय चांगला संबंध आला म्हणतात. बाय बाई एकुलता एकच आहे, लय मोठी जमीन आहे म्हणतात त्याच्या घरी.
हो हो, तरी पण मी माझं शिक्षण नाही सोडणार, मी शिकणारच.
नाही हो, इतक्या वर्षाचं सोडाही वाटत नाही ना तुम्हाला. मोठ्या बहीणच्या संग होती का हो? माझी मोठी बहीणचं तर बापा ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊन दोन लेकरही झाले तिले. मला मंदव्या बहीणले तर मै मंदवी बहीण तर एम ए झाली का हो? तरी तू माझ्या संग आहेसच. मी एवढ्या दिवसाचं शिक्षण तुला कसं सोडा वाटेल?
म्हणजे काय म्हणणं आहे तुझं?
अहो माय तसं नाही म्हटलं, म्या म्हटलं तू लावतं का कम्प्युटरचा कोर्स? मग लाव ना, मग आपण दोघी जात जाऊ. माय बाबा त्या ओम्या संग बोलले, तो सकवून नेत जाईन आपल्याला. सकवूनची बॅच घेतली बा मी अकरा वाजताची, नाही तर मग रातची होती. माय बाबा नाही म्हणत, राती म्हणत अं, सोबती नाही कोणी तर मग काही कामाची गोष्ट नाही म्हणत, राती बेरात्री फालतू एकलं दुखलं या लागते पोरीच्या जातीले. तर माय बाबा म्हणत दुपारचीच घे बाई. तर मग मी अकरा वाजताची घेतली. आणि तू जर घेत असेल ऍडमिशन तर आहेत ना चालू करणं पोरी कम्प्युटरचा कोर्स करणं.
कम्प्युटर हो, माझा तर खूप विचार आहे ना कम्प्युटर करायचा. मला शिक्षणातलं सगळं काही शिकायचं आहे. पण ते कम्प्युटरात कुठे माझं डोकं चालते हो माय, त्या कम्प्युटरात टाईप इथं करावं लागते, ते चालू कसं करा बंद कसं करा हेच तर मला कळत नाही. आता जाऊन तर ते जाऊन त्याला काय द्यायचं ना का कम्प्युटर कसं चालू करा, तो त्यातलं काही शिकवीन माय बाई. आणि मी काय म्हणून हे बंद कसं करू सांग भाऊ. जाऊ दे बाई, त्याच्यापेक्षा नाही लावलं ते पुरलं बाई. नाही <laughs> लावत होती मी, पण ते अ, पाहिलं ना, तसं माझं झालेलं आहे. म्हणजे मला सगळंच येते. <laughs> फाईल तयार करणं, डॉक्युमेंट डाऊन करणं, अ, अ, त्याच्यावर गेमही खेळता येतात मला, ड्रॉइंगही काढता येते, मग सगळंच येते कम्प्युटरमधलं. माय बाबा तर मला मागच्याच वर्षी कम्प्युटरच घेऊन देतो बाई तुले, पण मी म्हटलं राहू दे बाबा, काय उगाच खर्च. हं. नाही तर मला मैत्रिणीच्या घरी होते ना कम्प्युटर, मग शिकली होती. मग अं, तसा तसा मला जो असा म्हणजे अं, येत नाही असं काही नाही, येते मला. अं, त्या काही लावला कोर्स, काय शिकवतात हो त्याच्यात?
ओ आता तुलेच काय करायला लागते बापा. आता तो का व तू गेलती म्हणतात पोराले पाहायले. माय बाई, हे, अं, तुले बाबा तुले बोलली नाही तू माय. आमच्या तर माय माय त्या दोन्ही बहिणीचे लग्न झाले तर बाई पोरं चालते बाई पाहायले. माय बहिणी गेली बाई पाहायले.
हं, हो मग काय तर. हं, तुला तर माहिती आहे माझं काम किती डॅशिंगचं आहे. हं, का बरं आपण का नाही जायचं? आपण का अडाणी आहे का, अशिक्षित आहे का, मूर्ख आहे का आपण? हं? हं, आपण का खूप अं, सोळाव्या शतकात राहतो का? एक एकविसाव्या शतकातल्या मुली आहे आपण, आपलं कम्प्युटरच्या काळातल्या. <laughs> आणि आपण काय साधा मुलगा बघायला जायचं नाही का? ते गेला काळ आता, ते काही पण सगळं आता बरोबरीचं नातं आहे म्हटलं. मग स्त्री पुरुष समानता आहे. मी अं, गेली होती मग बा पाहिलं मी व्यवस्थित सगळं, जसं म्हणजे जसं पाहणी असते तसंच. माझे पप्पा आणि मी गेली होती ना.
माय बाई, हो ना, साऱ्या गावात आहे ना माय बाई. हे माधुरी पोरगं पाहायला गेली, माधुरी पोरगं पाहायला गेली. हे, अं, चांगला आहे माय बाई, चांगला आहे, बरं आहे माय. आता तुला काय शिकायला लागते माय, लय लय जमीन आहे म्हणतात त्याच्या घरी नाही. हं, बरं आहे माय बाई. चल बाई, चालली बाई मी. तो ऑटोवाला चालला जाईन माय. मा कम्प्युटरचा कार्स लावेला आहे कसंही. आता काही येतात मग डबल पाहायला का तूच जातं माय पाहायले?
आ हो आता बाय, त्या लोकांचा डबल काही फोनही नाही आला. मी एवढी सुंदर आणि मला डबलचा नेम नाही दिला. माय त्या बाय बटकल्यासारखेच आहेत का हो? आता लोक एवढे येऊन गेले. आता बाई जीवाराला बाई माय पाहुणे जाना बाई व पंचवीस तीस ला पाहुणे ते गेली तशी मी. आता मोबाईल घेतला नाही पाहुण्याच्या पैशावर, आता का कम्प्युटर घेऊ घरी? आता जातच नाही बाई मी पाहुणेत. आला निरोप तर आला, नाही आला तर जाय नको येऊ. मीच जातो सांगून माझा मुलगा पसंत आहे म्हणून. पाहू मग काय होते तर. पप्पाला सांगते बाई मी की पप्पा आपणच फोन करून सांगा की आम्हाला मुलगा पसंत आहे, तुम्ही दुसरा नेम घ्या. बाई नाही तर आई म्हणते तसं, त्या लोकांना असं वाटलं असेल मी आगाऊ जा उद्धट जा. बाई आता ते मला नेम देणार नाहीत का हो मग? नाही व माय साजरा आहे म्हणतात पोरगा. आता कावली बाई मी पाहुणे जाऊ जाऊ. माई आई म्हणते तेच बरं आहे बाई, फागुगास बाई गेली का हो मी पोरगा पाहायले. काय बाई आता नेम देत नाहीत का हो हे लोक? सांग बाई आता कसं करावं? आई व आई.